महाराष्ट्राच्या रायगड जिल्ह्यातील पश्चिम किनारपट्टीवरील अरबी समुद्रात अत्यंत भक्कमपणे उभा असणारा व समुद्राच्या अजस्र लाटांना लीलया परतवून लावणारा अजिंक्य आणि अभेद्य किल्ला म्हणजेच किल्ले जंजिरा. जंजिरा हा महाराष्ट्रातील सागरी किल्ल्यांपैकी एक प्रमुख किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, पोर्तुगीज, मुघल व इंग्रजांनाही जिंकता न आलेला अजिंक्य किल्ला म्हणजेच किल्ले जंजिरा. अनेकांनी हा किल्ला जिंकण्याचा प्रयत्न केला, परंतु हा किल्ला कुणालाही जिंकता आला नाही. म्हणून या किल्ल्यास इतिहासात अजिंक्य किल्ला म्हणून ओळखले जाते. भारत देश तसेच परदेशातील अनेक पर्यटक या किल्ल्यास भेट देतात. रायगड जिल्ह्यातील मुरुड तालुक्यातील मुरुड या गावापासून अगदी काही अंतरावर हा किल्ला आहे. समुद्रकिनाऱ्यावरून किल्ल्यापर्यंत पोहोचण्यासाठी या ठिकाणी होड्यांची सुविधा आहे. प्रति व्यक्ती शंभर रुपये एवढे होडीचे तिकीट आहे. समुद्रकिनाऱ्यापासून जंजिरा किल्ल्यापर्यंतचा होडीतील प्रवास अत्यंत आल्हाददायक व मनाला आनंद देणारा ठरतो. आपण ज्या होडीमधून किल्ल्यावर पोहोचलो त्या होडीमधूनच आपल्याला परत यावे लागते. हा किल्ला पाहण्यासाठी पर्यटकांना दीड तासाचा वेळ देण्यात येतो. दीड तासात हा संपूर्ण किल्ला पाहणे तसे कठीणच आहे. किल्ला पर्यटकांसाठी सकाळी सात वाजल्यापासून ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत खुला असतो. हा किल्ला एवढ्या कल्पकतेने बांधलेला आहे की या किल्ल्याचे प्रवेशद्वार अगदी प्रवेशद्वाराजवळ पोहोचेपर्यंत दृष्टीपथास पडत नाही. या किल्ल्याला भेट देण्यापूर्वी या किल्ल्याचा इतिहास माहीत असणे अत्यंत उपयुक्त ठरते. जंजिरा किल्ल्याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यापूर्वी आपण जंजिरा किल्ल्याचा इतिहास समजून घेऊया. जजीरा या शब्दाचा अपभ्रंश होऊन जंजिरा हा शब्द आपल्याकडे रूढ झालेला आहे. अरबी भाषेतील जजीरा या शब्दावरून तो आलेला आहे. जजीरा म्हणजे बेट. सर्व बाजूंनी पाण्याने वेढलेल्या जमिनीस बेट असे म्हणतात. जंजिरा किल्ला हाही एका बेटावर उभारलेला आहे. गड किल्ल्याच्या मानाने समुद्री किल्ल्यांचे शत्रूपासून संरक्षण करणे तुलनेने अधिक सोपे ठरते. म्हणूनच समुद्री किल्ल्यांचे अत्यंत महत्त्व आहे. शिवाजी महाराजांनी या गोष्टीचा विचार करून आपले आरमार उभारले होते. या बेटावर पूर्वी एक मेढेकोट होता. त्यावेळी राजापुरीला मुख्यतः कोळी लोकांची वस्ती होती. या कोळ्यांना लुटारू आणि चाचे लोकांचा नेहमीच उपद्रव होत असे. तेव्हा या चाच्यांचा प्रतिबंध करण्यासाठी या बेटावर मेढेकोट उभारण्यात आला. मेढेकोट म्हणजे लाकडाचे मोठाले ओंडके एका शेजारी एक रोवून तयार केलेली तटबंदी. या तटबंदीमध्ये कोळी लोक सुरक्षितपणे राहत असत. त्यावेळी त्यांचा प्रमुख होता राम पाटील. हा मेढेकोट बांधण्यासाठी त्यावेळी निजामाच्या ठाणेदाराची परवानगी घ्यावी लागत होती. मेढेकोटची सुरक्षितता लाभताच राम पाटील त्या ठाणेदाराला जुमानेसा झाला. त्यामुळे ठाणेदाराने त्याचा बंदोबस्त करण्यासाठी पिरमखानाची नेमणूक केली. राम पाटील आपल्याला मेढेकोटच्या जवळही फिरकू देणार नाही याची कल्पना पिरमखानाला होती. तो अतिशय चतुर होता. त्याने आपण दारूचे व्यापारी आहोत असे सांगून राम पाटलाशी मैत्री केली. राम पाटीलाशी स्नेह राहावा म्हणून दारूची काही पिंपे त्याने भेट म्हणून पाठवली.
त्यामुळे रामपाटील खुश झाला. पिरमखानाने मेढेकोट पाहण्याची इच्छा व्यक्त केल्यामुळे रामपाटलाने त्याला मेढेकोट पाहण्याची परवानगी दिली. रात्री सर्व कोळी दारू पिऊन झिंगले असताना पिरमखानाने बाकीच्या गलबतांमधून आलेले सैन्य तेथे उतरवून सर्व कोळ्यांची कत्तल करून मेढेकोट ताब्यात घेतला. पुढे पिरमखानाच्या जागी बुऱ्हाणखानाची नेमणूक झाली. त्याने तेथे भक्कम किल्ला बांधण्याची परवानगी निजामाकडून मिळवली. सध्याचे जे बांधकाम आहे ते या बुऱ्हाणखानाने बांधलेले आहे. बुऱ्हाणखानाने निजामाकडून परवानगी घेऊन बांधलेल्या या समुद्री किल्ल्याची जहागीरदारी सोळाशे सतरामध्ये सिद्धी अंबर याने बादशहाकडून मिळविली. जंजिरा संस्थानचा हा मूळ पुरुष. जंजिऱ्याचे सिद्धी शूर आणि काटक होते. त्यांनी प्राणपणाने जंजिरा राखला. अनेकांचे जंजिरा जिंकण्याचे स्वप्न अयशस्वी ठरले. छत्रपती शिवाजी महाराजांनाही जंजिरा मिळवणे शक्य झाले नाही. सोळाशे सतरा ते एकोणीसशे सत्तेचाळीस अशी तीनशे तीस वर्ष जंजिरा अजिंक्य राहिला. पुढे एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंत त्याच्याच पिढ्या तेथे राज्य करत होत्या. देश स्वतंत्र झाल्यावर हे संस्थान स्वतंत्र भारतात विलीन झाले. मित्रांनो, या किल्ल्याला तीन प्रवेशद्वारे आहेत, परंतु मुख्य प्रवेशद्वाराजवळ पोहोचेपर्यंतही ते दिसत नाही. प्रवेशद्वार लवकर नजरेत न पडल्यामुळे शत्रू किल्ल्यापर्यंत लवकर पोहोचू शकत नव्हता. मुख्य प्रवेशद्वाराजवळ एक शिल्प आहे. या शिल्पातून बुऱ्हाणखानाची दरपोक्तीच आपल्याला दिसून येते. या शिल्पात एका वाघाने चारही पायात चार हत्ती पकडले आहेत व शेपटीत एक हत्ती गुंडाळला आहे असे हे चित्र आहे. या शिल्पातून बुऱ्हाणखान इतर सत्ताधीशांना जणू काही सुचवत आहे की तुम्ही हत्ती असाल पण मी शेर आहे. या किल्ल्याकडे वाकड्या नजरेने पाहण्याचे कुणीही धाडस करू नये. प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यानंतर आपणास या ठिकाणी पंचवीस रुपयाचे तिकीट घ्यावे लागते. किल्ल्यात आपल्याला दोन गोड्या पाण्याचे तलाव दिसतात. संपूर्ण किल्ला खाऱ्या पाण्याने वेढलेला असूनही या दोन्ही तलावाचे पाणी पिण्यासाठी योग्य आहे. या गोड्या पाण्याचा शोध अत्यंत आश्चर्यकारकरित्या लागला होता. या किल्ल्याच्या तटबंदीच्या बांधकामासाठी बेटावरील दगडांचा वापर करण्यात येत होता. बेटावर खोदकाम करून दगड काढत असताना पन्नास साठ फूट खोल खोदल्यावर पाणी आढळले व हे पाणी खारट नसून गोड आहे हे लक्षात आल्यावर या ठिकाणी तलावांची निर्मिती करण्यात आली. हा किल्ला बावीस एकर एवढ्या विस्तीर्ण क्षेत्रावर पसरलेला असून या किल्ल्याला बुलंद असे बावीस बुरुज आहेत. या प्रत्येक बुरुजावर कमानी आढळतात आणि या कमानीमध्ये बाहेरच्या दिशेने तोंड करून ठेवलेल्या तोफा आजही पाहावयास मिळतात. असे म्हटले जाते की या किल्ल्यावर देशी तसेच विदेशी बनावटीच्या पाचशे ते सहाशे तोफा होत्या व या तोफा किल्ल्याच्या अजिंक्य राहण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावत होत्या. अत्यंत प्रसिद्ध असणाऱ्या कलाल बांगडी, लांडा कासम व चावरी या तोफा आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतात. या सर्व तोफा आपणास मुख्य दरवाजाच्या वरील तटबंदीवर पाहावयास मिळतात. यातील कलाल बांगडी ही भारत देशातील तिसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी तोफ आहे. सहा ते सात किलोमीटर एवढी प्रचंड मारक क्षमता या तोफेची होती. ही तोफ बनवताना विशेष काळजी घेण्यात आली होती, म्हणूनच ही तोफ दिवसभर उन्हात असली तरीही उष्णता वाढत नाही. शत्रू सैन्याला गडावर प्रवेश करण्यापासून रोखण्यासाठी या तोफा अत्यंत उपयुक्त ठरत होत्या.
वर्षानुवर्ष खाऱ्या पाण्याचा व अजस्र लाटांचा मारा होऊनही जंजिऱ्याची तटबंदी आजही भक्कम व मजबूत स्थितीत पाहायला मिळते. तटबंदीवर जाण्यासाठी जागोजागी पायऱ्यांची सोय केलेली आहे. या मजबूत तटबंदीवरून शेजारील विस्तीर्ण प्रदेशावर नजर ठेवणे शक्य होत होते. तटबंदीवरील मजबूत तोफांच्या सहाय्याने बलाढ्य शत्रूलाही गारद करणे सहज शक्य होत होते. म्हणूनच हा किल्ला सदैव अजिंक्य राहिला. शत्रूंना रोखण्यासाठी या किल्ल्यावर विशिष्ट प्रकारची टेहाळणी बुरुजांची रचना आढळते. हा किल्ला सदैव अजिंक्य राहण्याचे मुख्य कारण म्हणजे येथील कडक शिस्त. या किल्ल्यातून बाहेर पडताना एक नाणे दिले जात असे आणि परत किल्ल्यावर येताना ओळख म्हणून ते नाणे तपासले जात असे. हे नाणे ज्याच्याकडे आढळणार नाही त्याला कसलाही विचार न करता शत्रू समजून मृत्यूदंडाची शिक्षा दिली जात असे. किल्ल्याच्या मध्यभागी सुरुलखानाचा भव्य राजवाडा आज पडक्या अवस्थेत पाहावयास मिळतो. हा राजवाडा इतिहासातील भव्यतेची साक्ष देत या ठिकाणी उभा आहे, परंतु त्याची आता मोठ्या प्रमाणावर पडझड झालेली आहे. किल्ल्यामध्ये पूर्वी तीन मोहल्ले होते, त्यातील दोन मोहल्ले मुस्लिमांचे व एक मोहल्ला इतर समाजाचा होता असे सांगण्यात येते. किल्ल्याच्या पश्चिमेला भिंतीच्या खाली एक दरवाजा आहे जो समुद्राकडे जातो, त्याला दर्या दरवाजा असे म्हणतात. तसेच या दरवाजाला चोर दरवाजा असेही म्हणतात. संकट काळात सुखरूप बाहेर पडण्यासाठी या दरवाजाचा वापर केला जात असे. या किल्ल्यावर एक भूमिगत रस्ता आहे आणि हा रस्ता राजापुरी गावापर्यंत समुद्राखाली पन्नास ते साठ फूट खोल आहे. हा रस्ता सिद्धीने आपल्या कुटुंबाच्या संरक्षणासाठी बनवला होता. जर शत्रूंनी किल्ल्यावर हल्ला केला आणि निकाराचे सर्व प्रयत्न करूनही आपला पराभव झाला तर आपणास व आपल्या कुटुंबास किल्ल्यावरून सुखरूप बाहेर पडता यावे यासाठी या रस्त्याची निर्मिती केली होती. परंतु एकोणीसशे एकोणपन्नासपासून भारत सरकारने हा रस्ता बंद केला आहे. तलावाच्या बाजूने पायऱ्या चढून वर गेल्यानंतर पूर्वी बालेकिल्ला असणाऱ्या गडाच्या सर्वात उंचावरील जागेवर पोहोचतो. या ठिकाणी आज भारतीय ध्वज अत्यंत डौलाने फडकत आहे. गडावरील या सर्वात उंच ठिकाणावरून आजूबाजूचा सर्व परिसर दृष्टीपथास पडतो. बालेकिल्ल्याचे हे ठिकाण जणू काही एक उंचच उंच टेहाळणी बुरुज आहे असे वाटते. निसर्गरम्य कोकणातील हा सुंदर किल्ला प्रत्येकाने एकदा तरी निश्चितच बघायला हवा. धन्यवाद.